ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बाळापूर नगरपरिषदेमध्ये शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्जाचा पाऊस. नगराध्यक्षसाठी तेरा तर सदस्यासाठी एकशे तेरा नामनिर्देशन अर्ज दाखल. राज्यभरात नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकांसाठी अर्ज भरण्यासाठी उमेदवारांची रणधुमाळी सुरू झाली. त्यामुळे बाळापूर नगरपरिषदमध्ये शेवटच्या दोन दिवशी उमेदवारांची चांगलीच धावपळ सुरू असल्याचं चित्र पाहावयास मिळालं. दरम्यान शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्जाचा पाऊस पडल्याचं पाहायला मिळालं.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सोमवारी दहा नोव्हेंबर रोजी सुरुवात झाली, तर सोमवारी दिनांक सतरा नोव्हेंबर हा उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. रविवारी दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी बारा उमेदवारांनी आपले नामनिर्देशन अर्ज दाखल केले होते. त्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी सात, भारतीय जनता पार्टी एक, अपक्ष चार असे एकूण बारा नामनिर्देश अर्ज प्राप्त झाले होते. तर सोमवारी दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी अखेरच्या दिवशी अखेरच्या दिवशी उमेदवारी अर्जाचा पाऊस पडल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये नगराध्यक्षपदासाठी तेरा तर सदस्यांसाठी एकशे तेरा नामनिर्देश अर्ज दाखल झाले असून रात्री उशिरापर्यंत कोणकोणत्या पक्षातून वा पॅनलमधून अर्ज प्राप्त झालेत याची तपासणी सुरू होती. सकाळपासून नगर परिषद बाळापूर येथे उमेदवारांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपले नामनिर्देशन अर्ज दाखल केलेत. दरम्यान बाळापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रकाश जोगडे यांनी स्वतः उपस्थित राहून पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात केला होता. MAHANKARYA NEWSसाठी अमोल डोके, बाळापूर.